श्रीमान योगी भाग पन्नासावा आपण ऐकत आहात शिवभारत. जिजाऊसाहेबांचा निरोप घेऊन राजा वाईला आलं. खानाच्या पारिपत्यासाठी मुलखात पसरलेल्या सैन्याने वाईला जमण्याचं हुकूम आधी सुटलं होतं. त्यानुसार राजांची विजयी फौज वाईला गोळा झाली होती. राजा वाईला पोचलं तेव्हा भक्कम दलाचं त्यांना दर्शन घडलं. हजारो घोडे, हजारो पायदळ राजांची वाट पाहत होतं. खानाच्या दलांचं जिंकलेलं सामान वाईतच होतं. सर्वत्र सामानाचं ढीग लागलं होतं. लहान पालीपासून तर शाही शामियाने डेऱ्यापर्यंतचे छावणीचं सर्व सामान हाती आलं होतं. हजारो उंट, शेकडो हत्ती, सामान वाहतुकीचे बैल, गाडी, पालख्या, मेणे, आंबारे, हौदे, नाना तऱ्हेचं सामान त्यात होतं. हत्यारांची, बंदुकीची, लहान मोठ्या तोफांची मोजदाद करणंही कठीण जात होतं. पुन्हा सुपभागातील जिंकलेलं सामान दास्तानासाठी वाईकडे अजून येतच होतं आणि त्या सर्व सामानाचा बंदोबस्त करण्यासाठी राजांनी स्वतंत्र अधिकारी नेमले. विजयी सेनापती नेताजी पालकर मुजऱ्याला आलं. राजांनी त्यांना मानवस्त्र देऊन सन्मान केला. राजा म्हणाला, काका, तुमचा पराक्रम ऐकून आम्हाला आनंद वाटला. फाजल खान पळून गेला याबद्दल दुःख नाही, पण फितूर खंडोजी खोपडा पळाल्याचं ऐकून वाईट वाटलं. जातो कुठं तो, एक ना एक दिवस येईलच परत. महाराज, एक अर्ज आहे. काय? खानाचं सरदार जाधवराव पांढरं खराटी सिद्धी हिलाल शरण आलंय. आपल्या दर्शनाला ते येऊ इच्छितात. जरूर. पराजित झालेले खानाचे सरदार राजांच्या दर्शनाला आलं. राजा म्हणाला, आमचं तुम्हाला अभय आहे. परकीयांच्या सत्तेचा लोप करून स्वकीयांवरती तुम्ही चालून आला. खानाचं वैर होतं ते मिटलं. आमचा तुमच्यावरती राग नाहीये. तुम्ही तुमच्या मनाला येईल ते करायला मोकळे आहात. सरदारांचा खानावरती विश्वास बसत नव्हता. जाधव पुढं होऊन म्हणाला, राजा, जोवर कोणी शास्ता नव्हता तोवर पातशाची चाकरी केली. आता स्वराज्यासाठी पराक्रम कारणी लागावा असं आमच्या सर्वांच्या मनात आहे. पायाजवळ चाकरी करण्याचं भाग्य स्वराज्याला मिळेल तेवढी मदत हवी आहे. तुम्ही आलात तर आम्हाला आनंदच आहे. आमचं बळ आणखीन वाढलं असं आम्ही समजू. जाधव, पांढरे, खराटे आनंदाने राजांच्या फौजेत सामील झालं. सिद्धी हिलाल मात्र कावराबावरा होऊन उभा होता. राजा हसलं. सिद्धी हिलालजवळ जाऊन ते म्हणाले, हिलाल, अहो तुमची पोलादी जडं आम्हाला माहीत आहे. कोणत्याही धर्माशी आमचं वैर नाही आहे. आमच्या पदरी जसं हिंदू तसंच मुस्लिम देखील आहेत. तुम्ही आम्हाला मिळाला तर त्यापरता आनंद नाही.
भारावलेल्या सिद्धी हिलालनं राजनिष्ठेची तलवार राजांची पायी ठेवली. राजांनी ती उचलून आपल्या हाताने सिद्धीच्या दुशेल्यात खोवली. राजा सरदारांना म्हणाला, आज आम्ही कूच करणार. तुम्ही सर्व जिथं होता तिथंच राहा. हा सर्व मुलूक सांभाळा. आम्ही मुलूक गिरवून परत येईपर्यंत या मुलखाची जबाबदारी तुमची. तुम्ही आम्हास इमाने वर्ताल तर आम्ही तुम्हास अंतर देणार नाही. परत येऊ तेव्हा तुमचं काम पाहून हुद्दा आणि मान देऊ. शरणागत आलेल्या खानाच्या सैन्याला राजांनी आपल्या सैन्यात सामील करून घेतलं. राजांनी मोरोपंतांना आज्ञा केली, पंत पुणे, इंदापूर, चाकण, सुप, बारामती या भागातील हिंदू मुस्लिम यांना जी इनाम आहे अफजल खाना आधी चालत आली आहे त्यांना धक्का लावू नका, ती तशीच चालवा. आम्ही मुलूक करून आलो की आम्हाला आठवण द्या, तसे हुकूम आम्ही जारी करू. नेताजीकडे वळून राजा म्हणाला, नेताजी काका, कूच करण्याचा डंका वाजवण्याची आज्ञा द्या. महाराज क्षमा असावी, पण बेत कळला नाही. तुम्ही तर सेनापती, तुमच्यापासून बेत दवडून ठेवून कसं चालेल? खानानं आमच्या मुलखाला जो उपद्रव केला त्या मुलखाची भरपाई आदिलशाही मुलखातूनच झाली पाहिजे. त्यासाठी विजापूर मुलखात खंडण्या वसूल करण्याचा आमचा इरादा. तो मुलूक ताब्यात आणण्याची आमची इच्छा. पन्हाळा हा आदिलशाहीचा किल्ला, तो स्वराज्यात मिळवण्याचं आमचं स्वप्न. चंदन वंदनपासून सुरुवात करून पन्हाळा पावेतो, विश्रांती नाही. नेताजींनी हर्षभरत होऊन कुचाच्या नगाऱ्याची इशारा दिली आणि सारी वाई नगाऱ्यांच्या आणि तुताऱ्यांच्या निनादात गर्जून उठली. राजांची प्रचंड फौज स्वारीला निघाली. चंदन वंदन किल्ल्यांची नाकेबंदी करून राजांच्या फौजेने वाई प्रांत व्यापला. दक्षिणेकडे खटाव, मायणी, वाळव, कराड या भागात खंडणी वसूल केली आणि तिथून राजांनी सुपं गाठलं. उरणकोळेपर्यंतचा सर्व भाग राजांनी घेतला आणि अफजल खानाच्या मृत्यूची आणि भयंकर पराजयाची वार्ता कानी पोहोचते न पोहोचते तोच मागून शिवाजी राजा आला की बातमी येऊन धडके. सारं बघ क्षणात सरून जाईल आणि राजांच्या पुढे शरणागती पत्करण्याची चुरस लागेल. राजांची फौज चारी वाटांनी विजापूरकरांच्या मुलखात खंडण्या वसूल करीत होती. राजे एका मागोमाग एक विजय संपादन करीत कोल्हापुरात घुसलं. कोल्हापुरापासून पन्हाळा अवघ्या चार कोसावर, जे स्वप्न राजे उराशी धरून आले होतं ते आता अवघ्या चार कोसांवर होतं. राजांची फौज पन्हाळ्याच्या दिशेने उधळली आणि राजांच्या फौजेने पन्हाळ्याला वेढा घातला. पन्हाळ्याचा किल्लेदार आपल्या तटबंद्या शिबंदीनिशी गडावरून गडाचे दरवाजे बंद करून घेऊन बसला होता. धीर करून त्याने तोफांचे मोर्चे टाकले. गडावरून गोळे सुटू लागले. विजयाने धुंद झालेल्या राजांची फौज तटाला भिडू लागली.
बाणांनी बंदुकांनी गडावरची माणसं टेपू लागली आणि किल्लेदाराचं अवसान जात होतं. पन्हाळ्याच्या वेड्यांची दुसरी रात आली. मराठा फौजेने तटाला शिड्या लावल्या. चारी बाजूनी एकाच किलकारी उठली. गडात उतरलेल्या फौजेने कापाकापी सुरू केली. गडाचा दरवाजा उघडलं. हर हर महादेवच्या गर्जनेत भर रात्री मराठी फौजेने पन्हाळा काबीज केला. राजा आपल्या छावणीतल्या सैन्यात फेऱ्या घालीत होतं. बातमीची वाट पाहत होतं. भर रात्रीच्या समयाला जिची राजा वाट पाहत होतं ती बातमी येऊन स्वार पथक आलं. पन्हाळा काबीज झाला होता. राजाने बातमी आणणाऱ्या सैनिकांना बक्षीस वाटली. येसाजी आनंदाने म्हणाला, राजा आपण विश्रांती घ्यावी, आम्ही गडावर पुढं होतो. येसाजी, गड पाहायला तुमच्या इतकेच आम्ही उत्सुक आहो. आम्ही पण गड पाहायला येऊ, पण महाराज रात्र आहे, आपल्याला विश्रांती. येसाजी, अरे या बातमीसारखी दुसरी विश्रांती कोणती? आमचा सारा थकवा गेला. राजा उतावळा येतो गड पाहायला. राजा घोड्यावरती स्वार झालं. थंडीचं गार वारं अंगाला झोंबत होतं. पहाटेचं धुके अंगवलं करीत होतं. मसाली फरफरत होत्या. राजा अस्वपथकासह गड चढत होतं. येसाजी तान्हाजी पाठोपाठ होतं आणि गडाच्या चार दरवाजाशी राजा आलं. एवढ्या रात्री राजा गडावर येते असं कुणालाच वाटलं नव्हतं. राजांना पाहून हर्षभरीत झालेला गडाचं दरवाजा उघडलं गेलं. साऱ्या गडावर चौकी पहारं जारी केलं होतं. राजांना बिलकुल थकवा वाटत नव्हता. राजा सारा गड पाहत होतं. प्रत्येक चौकीवर जाऊन सर्वांचं कौतुक करीत होतं. गड फिरून येईपर्यंत पहाट झाली. राजा पुरुष या बुरुंजावर उभं होतं आणि पर्नाल पर्वताच्या माथ्यावर उभे राहून माळवत पाहण्याचं स्वप्न साकार होत होतं. सजा कोठीवर चार दरवाजावर भगवध्वज फडकत होतं आणि उगवत्या सूर्यकिरणांनी धुक्याचा पडदा सरकिला. सारा मुलूक राजांच्या समोर मोकळा झाला. राजांनी उगवत्या सूर्याला हात जोडलं आणि त्यांची दृष्टी गडावरून फिरू लागली. गड विस्तृत होता. चार दरवाजा, तीन दरवाजा, वाघ दरवाजा, राजदिंडी अशा दरवाजांनी गडाची प्रवेशद्वारं रोखली होती. पंचवीस हजार खंडी धान्य मावे असा गंगा यमुना सिंधू कोठ्यांनी सजवलेला भव्य अंबारखाना होता. सजा कोठी, कलावंतिनीचा सजा यासारख्या गडाच्या वैभवात भर घालणाऱ्या सुबक इमारती होत्या. अनेक मंदिरं गडावर होती. मुबलक निर्मळ पाणी पुरवणारे नागझरी अंबार बाग होती आणि मजबूत तटबंदीने वेढलेल्या देखण्या बुरुंजांनी डौल बाळगणारा बुलंद किल्ला स्वराज्यात आला होता. विजापूरकरांचा कौस्तुभ राजांनी मात्र जिंकला होता आणि पहिल्यांदा छत्रपती शिवरायांनी मात्र कोल्हापूरपर्यंत धडक मारून पन्हाळा किल्ला मात्र आपल्या काबीज आणला आणि स्वराज्याचं तोरण अचूक मजबूत केलं. विजापूरकरांना चपराक दिली आणि सर्वात मोठा बलाढ्य आणि बुलंद असा सरदार दैत्य अफजल खान मात्र छत्रपती शिवरायांनी गारद केला ह्या स्वराज्याच्या भूमीमध्ये.
जय भवानी, जय शिवराय. आणि आणखी एक विजय मात्र छत्रपती शिवरायांनी संपादित केला आणि स्वराज्य बुलंद आणि बलाढ्य केलं. आपण ऐकत आहात शिवभारत. आपल्या राजाचा इतिहास आपण वेळात वेळ काढून थोडं का होईना ऐकलं पाहिजे की छत्रपती शिवरायाने अहोरात्र आपल्यासाठी कष्ट केले नाही तर आज आपण ह्या भूतलावरती नसतोच. हे सर्व आणि सर्व काय आहे तर ते छत्रपती शिवरायांमुळं.